तर आहे काही कसं तुम्ही सगळं, तर परत एकदा सर्व स्वागत आहे NITESH AMBONKAR या युट्यूब चॅनलमध्ये. आज तिसरा दिवस अमोल मला काय आहे, आज तिसरा दिवस आमचे झाले. सकाळ आम्ही निघालोय चालत चालत खोपोलीच्या दिशेने आणि आमचं चाले ब्रश करायचा प्रोग्राम. कुठे गेलाय तू? नाही करत अरे
नाही, ब्रश नाही, बॅगीत आहे.
ब्रश आहे बॅग येते. हे बघ, हे दोघं सुरू पण झालेत. मुली काय आपण जरा हो काय झालेत ब्रश करायला सुरुवात. थोडा वेळ मी पण सुरू होतो. आज आपण
एकवीरा माऊली स्वप्नात येऊन चांद बोलताय कोण ग तुझी सावली, वाऱ्या पाण्याला तुझे घरान सांग कोण ग तुझी सावली.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तुझी लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
मस्तपैकी मिसळपाव वगैरे खाऊन झालं फुल एकदम पद्धत. कितना पाव खाया आपण?
ये चार पाव खाया.
झूठ बोल रहा है, सात आठ पाव खाया बोल रहा है, चार पाव खाया. मस्तपैकी सात आठ पाव दबवला नाही झाले मिसळपाव खाऊन सगळ्यांची फुल पोट गच्च मध्ये एकदम पद्धत मध्ये. आता चालायला परत सुरुवात. खूप ऊन आहे घामाला. किती पाव खाल्ले सर?
दस पाव.
दस पाव. दो पाव एक्स्ट्रा लेकर दस पाव बोल रहा.
दस पाव, दो मिसल. आठ पाव का एक बता दे बस. बहुत पेट भर गया मेरा तो.
लय एकदम पोट गच्च झाले. आता चालायला परत सुरुवात केली.
दो तो तुझे चटनी भरता खाएंगे.
हा लय लय दाबून जेवलं खाल्ले, जेवले आम्ही लोक आता सकाळ सकाळी. ठीक आहे, तर आपण आता बघूया कुठे थांबू, तिकडे तुम्हाला परत भेटू. बाथरूम साठी थांबलेला प्रेशराईज इन्सान थापा
चाय दोस्ती,
फुल एकदम पद्धत मध्ये आम्ही लोक थांबलोय पेट्रोल पंपवर.
चाय दोस्ती.
चाय दोस्ती
दुर्लभ
ह्याला सगळ्यात जास्त प्रेशर आलेली आहे फुल पद्धत मध्ये आणि गेलेला आहे तिथं लॉक लावलेला आहे याला आणि लॉक लावलेला आहे.
मनोभक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती, साकार स्वप्न मनीच मागन मागताव तुझेच चरणाशी. ये गहा केला धाऊ माझे आहे, तूच सांभाल घर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखूर दवण्याचा.
एकवीरा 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 माऊली आई एकवीरा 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 माऊली.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
डोला मार.
कळत नाही आंबाट नेमकं मसाला घे.
चमेली. सब गॉगल पहले सबको.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय. ते आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो, तो पाणीपुरी खात.
सचिन कुमावत प्रस्तुत.
तर आता आपण आपल्या दुपारच्या स्पॉटवरती पोचतोय. तर एक मनात विचार आलाय की एक प्लेन वगैरे विकत घेऊ आता, म्हणून आम्ही आता प्लेन बघायला आलोय.
अरे का, काका काका और दीदी देख.
हे हे आमचे डीलर आहेत आणि हा माझा बॉडीगार्ड. आम्ही आता प्लेन बघायला चाललोय. हा डीलर आहे, डीलर. ठीक आहे, तर तुम्हाला आता प्लेन दाखवतो.
तो गाइस ये देख लो.
आम्ही आतमध्ये चाललोच आहे. ठीक आहे, खूप दिवसापासून इच्छा होती प्लेन विकत घ्यायची. आता आम्ही चाललोय तो घेण्यासाठी. बघूया काय होतं, कसं होतं डील. तर तुम्हाला दाखवतो मी कुठला प्लेन बघतोय. हा बघा, दिसतोय का फुल? हे आतमधून बघणार आता तो चालू वगैरे होतोय की नाही. खाली एसी फुकटमध्ये देणार आहेत असे बोललेत ते. एसी वगैरे पण आहेत. जोक सपाट गाईस. तर आता आपण खाल खालापूरला आहे, पोचल्यात जमाय खालापूरला. तर तिथं हा एक प्लेन स्पॉटेड आहे इथे. काय माहीत तो काय आहे, त्याची कहाणी काय आहे ते आम्हाला नाही माहिती, बट हा प्लेन इथे स्पॉटेड आहे. रेस्टॉरंट वगैरेसाठी बोलतात की पब्लिक रेस्टॉरंटसाठी होता तो, पण अजून काय त्याची कहाणी नाही माहिती. बघू शकता तुम्ही, खूप सारे जण इकडे येऊन गेलेले आहेत ऑलमोस्ट. एसी वगैरे पण आहेत. ठीक आहे, खूप सारे जण ऑलरेडी येऊन गेलेले आहेत. जरा इथे बघूया कसं काय होतं वगैरे, तुम्हाला मी आतून दाखवतो काय वगैरे. हो. फुल अंधार आहे. खालचा पार्ट आहे प्लेनचा.
गली गली राहू चली जियो रे बाहुबली.
ये मेरा प्लेन था, ये देख, इसका मैंने मशीन निकाल डाला है बैटरी. अभी तू उसको डाल देना, ऐसा लाइट पंखा चलेगा इससे.
हाँ. लाइट पंखा चलेगा इससे. कुछ भी बोलो, कुछ भी बोल रहे.
अरे प्राइवेट है ना, ये प्राइवेट है, पीवीटी करने वाला है ना ये, इसके लिए.
हे देखो गाइस,
ये देखो, ये ये मेरे घर का टॉर्च था, मैंने इधर फिट कर दिया. ये देखो पेटी पे के.
पाच मिनिटाच्या दुरीवरती आमचा स्पॉट आहे. आणि एक हा बघा इथं कारस्थाने बघा काय चालू आहे. बिना चपलीचा आलेला पोरगा, त्याला आता चप्पल बनवत आहेत.
हम लोग साई बाबा है, पार्कर पाड़ रहे किसका तो.
एक बनवून झाले चप्पल, दुसरी बनवतात आता. आणि हा चटके लागतात त्याला, काय बोलणार. क्या बोला थापा?
पालखी वाटली मच्छर कारीगर पण.
ये किसका ड्रेस लेकर आया क्या मालूम, किधर से परकर बिरकर उठा के. ये थापा का ही लग रहा है मेरे को. <laughs> है ना थापा, तेरा ही है ना?
भाई, आपला अध्यक्ष बोलला पाहिजे, कोणाचा कारागीर
गेल्यावर सोडून टाकू आपण तिथे.
सोडायचं नाही, घालून जायचं याच्यापाशी. अध्यक्ष बोलला पाहिजे, पोरांनी काम केलंय. भाई अरे ला- बांधायचंय
नको ना, बस झालं. अरे ल- लय टाईट बसलाय.
कुठे? बॅक साइड, इथे बॅक साइड. ये फिपलाप है, लेडीज का फिपलाप है. काय थोडा बहुत मैं अपनी पेमेंट बाद में देता हूँ. आता आपण याला विचारूया, तुला आता कसं वाटतंय?
ही चप्पल बनवून दिल्यामुळे मला एकदम मस्त वाटते. आता खूप फास्ट चालणार आहे मी.
फास्ट चाल, फास्ट चाल भाई, फास्ट चाल, पटपट पटपट चाल.
धन्यवाद. पळून पळून दाखव आम्हाला.
पळून दाखव, पळून दाखव. हा बस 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 बस, सिलेक्ट सिलेक्ट सिलेक्ट. तर आता वाजले असतील पाच. ठीक आहे, तर आपण आता खालापूरला आहे. आता इथून आपण जाऊ खोपोलीला, खंडाला घाटाच्या खाली स्पॉट आहे आपला तिकडे. तर आता बघूया कसं होतं आणि कसं नाही. थोड्या वेळाने निघू आपण. हे सगळ्यात लास्टला राहणार आहे. हम्म? सगळ्यात लास्टला राहणार. आणि अजून दोन पण दोन तीन ते लोक असे झोपले बघा तुम्हाला दाखव.
कारल्याच्या डोंगरावर.
सर्व्हिस बॉय पालखीमधला चाय बाटा.
ते आळू पाणी पाणी
तर आता आम्ही कुठं पोहोचलो रे?
पाच किलोमीटर अंतरावरती.
पाच मिनिटं
पाच किलोमीटर.
ओ ओ चाय लगाव ना फटाफट.
पाच किलोमीटर लांब आहे आम्ही आता सध्या खोपोली पासून. भेट ना भेट ना, हा इथे चालू आहे.
ते नाही बंद आहे.
पाच किलोमीटर लांब आहे आम्ही अजून दीड तास पकडा आमचा टाइमपास पकडत पकडत पोहोचू. हा बघा माझ्याकडे कसं बघतोय टकलावून, काय कामं नाही.
हाय.
तर आम्ही एक दीड घंट्यामध्ये पोहोचू तिकडे. ठीक आहे, मग बरोबर दिसतो ना? बरोबर दिसतो ना?
आता सध्या महाडच्या गणपती जवळ पोहोचलोय.
आता सध्या आमच्या इकडे चायचा प्रोग्राम चालू आहे.
महाडचा गणपती आलाय भाऊ.
महाडचा गणपती आला इकडे.
हा, महाडच्या गणपती जवळ पोहोचलोय.
हा, महाडच्या गणपती जवळ पोहोचले आम्ही. तर आता बघूया पुढे किती वेळ थांबतोय किती वेळ नाही. आता तर आम्ही जेव्हापासून निघलो तेव्हापासून थांबलोच नाही. रुका क्या जरा थोबडे में बारा क्यू बाजा आहे,
जब तक जब तक सूरज चांद रहेगा तब तक.
थांबलो नाही. तर आता कंटिन्युअसली जाऊ, बघूया किती वेळ लागतोय. तर आता आधी मध्ये भेटू आपण कुठे थांबल्यावरती. आ, तेरा मुंह थापा के पीछे कुत्ता लगा था अभी.
हाय.
थापा कैसा क्या थापा एक बार बता.
आता आम्ही फायनली स्टॉपवर चाललो.
आता आम्ही आता फायनल वरती स्टॉप वरती पोहोचणार आहे अर्ध्या घंट्याने. आणि थापाच्या मागे लागलेला कुत्रा हा बघा, याला काय झालंय, कसं करतोय बघा, कसं कसं चाल चाल.
ये मेरे को पॉपकॉर्न मारने गए.
अरे थापाचे एक नवीन नखरे चालू आहेत. काय त्याला केस कापायचे, काय बुलेट कट मारायचं, कधी बॉब कट मारायचा, कधी लॉब कट मारायचा, काय बोलणार आहे काय नाही.
गावात शिरल्यापासून त्याला.
अर्ध्या घंट्यामध्ये आता आपण पोहोचणार आहे तिकडे. बघूया काय होतं. लय घाम आलाय, लय घाम आलाय बाई इथे. आलं कंटिन्युअसली चालते. आम्ही फक्त एकच स्टॉप घेतलेला चाय पिण्यासाठी. तर आता आधी आपण पोहोचू, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला भेटतो. काय चला ना. तर आता आपण आपल्या स्पॉटवरती पोहोचलोय. माझा स्पॉट आहे आपला. ठीक आहे, आता थोड्या वेळाने मी तुम्हाला परत गोष्टीला सांगेल की कसं काय वगैरे, किती वेळ आपण थांबणार वगैरे काय नाही. आधी पहिले आपण फोन चार्जिंगला लावूया इथं विचारपूस करून. चार्जिंगला लावल्यानंतर चार्जिंग केल्यानंतर तुम्हाला भेटू. लय पटपट पटपट आलो आता, थोडा रिलॅक्स वाटतंय. नंतर मग आता बघूया कसं काय होतंय. हा आपला स्पॉट आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा. हा ठीक आहे, आता आपण पहिलं चार्जिंगला लावू फोन आपला, त्यानंतर.
तर एकदम सकाळ आपली झालेली आहे, आता काहीतरी आठ वाजले असतील. ठीक आहे, तर आपण पूर्ण फ्रेश वगैरे होऊन रेडी बिडी झालेलं आहे. नऊ वाजता आपल्याला ते निघायचं आहे. तर आता आपण किती जा रहे थापा?
नाश्ता करने को.
नाश्ता करने को. तू खिला रहा है ना?
नीलेश भाई स्पॉन्सर.
एक नाही थापा खिलवणार आहे नाश्ता. आता बघूया काहीतरी खाऊया, त्यानंतर मग नऊ वाजता निघायचं आहे फुल पद्धतमध्ये. अं, मग इथून डायरेक्टली आता खंडाला घाट चढणार, त्याच्यानंतर मग संध्याकाळी एकविरेला जायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा.
डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर. आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर.
तुझ्या कृपेने घरान दाराचा गंगा सुखाने हो भरला.
तुझ्या कृपेने घराला दाराचा गंगा सुखाने हो भरला.
सारं भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तुम्हाला.
सारं भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तुम्हाला.
उत्सव भरलाय चांदण्या राती, दिवे लाविले पेटवून वाती.
ओवाळून तुला पंचारती भक्त जन उदो उदो बोले.
उत्सव भरलाय चांदण्या राती, दिवे लाविले पेटवून वाती.
ओवाळून तुला पंचारती भक्त जन उदो उदो बोले.
घरोघरान पुजलंय देवीला ऐरोली गावाला.
हे घरोघरान.
नाही देवीला या गो ऐरोली गावाना.
सारं भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी.
हो माय, पाणी टाक ना. ऐक ना, थोडं पाणी दे ना. गोड पाणी आहे का?
प्रिया डालो थोड़ा.
गोड पाणी, गोड पाणी असेल तर टाक ना थोडा अर्धा.
हमको दिल से प्यार है.
थोडा मसाला बी टाकू नको रे, चक्कर येते रे.
मसाला गोड वाली टाकलं मसाला.
हो हो, मधुमक्षी
मधाचा पोळा, मधाचा पोळा आहे.
Thank you अर्धा. बरकत दे तुझ्या धंद्याला, बरकत दे. चांगला बोले.
अजून धंदा नाही झाला बाळा. घ्या घ्या बाळा घ्या. तुमचे पाय बी दुखणार तुमचे पाय.
गरम चाय, गरम चाय, धंदा नाही आला.
ए बाळा नाही या, चाय घ्या बाळा ना, बाळा नाही या, चाय घ्या, चाय घ्या बाळा ना या या सकाळपासून धंदा.
चाय गरम चाय, गरम चाय,
या, चाय घ्या, चाय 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 वडापाव आहे, गरम आहे, या गरम आहे.
गरम चाय, गरम चाय.
थंड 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 आहे, थंड आहे, नाही नाही या या लवकर या, लवकर या बाळांनो, लवकर. Home delivery not available. Pickup pickup please pickup pickup truck घेऊन या.
आहे का?
एक लिंबू असेल तर पिन ना भाई, लिंबू पिन दे ना बस.
असे दादा सहकार्य करतात आम्हाला.
लिंबू देतोय आता आम्हाला बाईने, लिंबू स्पॉन्सर केलाय. बरकत देव बाईच्या धंद्याला, बरकत देव तुझ्या धंद्याला भाऊ. चांगल्या बोले. आजी आम्हाला भेटल्यात, आजीने आम्हाला भजी खायला परमिशन दिले. एक भजी खाऊया आपण, भजी. चांगल्या बोले. बरकत देव तुमच्या धंद्याला. चलो बाय. तर आता आपण आपल्या दुपारच्या स्टॉपवरती पोहोचलेलो आहे. पावभाजी वगैरे खाऊन झालेली आपली. आता आराम करायची वेळ आहे. फुल एकदम माझ्या तोंड बिंड झापते भजी. एकदम आराम करायची वेळ आहे. आता आराम करणार. आपला तिकडं स्पॉट आहे, तुम्हाला दाखवतो, तिकडे आहे पुढे. ठीक आहे, नंतर परत एकदा एक क्लिप दाखवेल तुम्हाला. फुल पावभाजी दाबून खाल्लेली आहे. आता जरा झोपूया आणि मग संध्याकाळी एकवीला पोहोचणार आहे आपण. तर मग डायरेक्ट आता आपण आधी मध्ये भेटू.
आम्हाला काय कामं नाही तर आम्ही लोकांनी काय केलं, त्या काकांच्या तिथून आम वगैरे घेतले, काय आंबे वगैरे.
आम खिला दो.
हे असेच डायलॉग मारून आम्ही लोकांनी दोन आंबे घेतले. हो, आता ऑलमोस्ट लोणावळ्याला पोहोचलेलो आहे आपण. आता काहीतरी एक पाच ते सहा किलोमीटरच आहे कारला. लवकरच आईच्या भेटीला फुल बाजार.
D J Kiran Kiran.
कारल्याचे डोंगराला ग चैताचे महिन्याला ग, कारल्याचे डोंगराला ग चैताचे महिन्याला ग, ग माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर ग माऊले.
भैया कितने का दिया?
पचास रुपया.
पचास का है? पाँच रुपए में दो ना.
पचास का नहीं नहीं, पाँच रुपए में नहीं मिलता है.
पाँच में दो ना, पाँच में दो ना, पाँच में. अरे मला बोल होता ना त्याला.
क्या किया वसीम, क्या किया अभी तूने? कितना आईस्क्रीम का? सात सात आठ का है और कितना? फुल पैसा जमला.
जीपी नहीं गया, नहीं तो पिक्चर बन जाएगा.
तर आता आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचू. शॉर्टकटच्या रस्त्याने चाललोय, बघूया आता किती वेळ लागतोय. थोडाच वेळ आहे, समोरच मंदिर असेल, दिसेल.
कशी बोलला पप्पा आला तर बोलत नाही आता.
मगाशी मगाशी तुला काय काय बोलत होता, आता काय नाही बोलत आहे.
काय बोलतो?
मगाशी तो खूप काय काय बोलला आणि एक शब्द गलत शब्द भी यूज किया कुछ तो एक.
अरे मैंने क्या बोला पप्पा, मैंने क्या बोला, काका जागृत देवी का मतलब क्या होता है? मैं बोला ऐसे ऐसा रहता है. मैं बोला कुछ कुछ लोग
बोलते कपाट विपाट में बंद करते देवी को, ऐसा बोल रहा है, कुछ भी बोलता है
ए, काय पण बोलतो रे.
नहीं, सुन सुन, मैं क्या बोल रहा हूँ कि देवी मतलब जो सोती नहीं होती, जागृत.
वो. उधर दे.
चला आता मी चाललो. एकविरा माता की आई माऊलीचा.
जय. पप्पा और बेटे का झगड़ा चालू है इधर.
ये क्या बेटा है? ये बेटा नहीं है. बाप के पैसे भी खर्चे कर दिया पूरे, उधर रखने को भी नहीं मिला पैसा. मैं देख रहा, बोला हाँ भेजा रे पैसा देख, ऊपर से ऊपर वगैरह नीचे इसको डाल देने का, पांच तुम टम चलो चलो दूसरा चर पे.
लगे दुसरे पे.
नहीं, जैसे आए वैसे आपटले का डायरेक्ट तर ऊपर.
जिधर आहे उधर ही फिर से. फायनली भाई, चार दिवसाचा प्रवास आता आज संपणार. आपण पोचलेलो आहे. त्याच्या पुढे चालतात थोडंसं, पायथ्याशी शॉर्टकटने आलेलो आहे आपण. ठीक आहे, तर आता चाललोय, तुम्हाला मी दाखवतो. तर एक जास्त नाही, पाच दहा मिनिटावरतीच आहे आपण. ठीक आहे, तर आता हे बघा तुम्ही.
गजबजलाई डोंगर ग.
D J Kiran Kiran.
सुखाची छाया ग माऊले, सुखाची छाया ग. हो, सुखाची छाया ग माऊले, सुखाची छाया ग. आम्हा शिरावरी हाय ग माऊले, शिरावरी हाय. चैताचे महिन्याला ग येईन तुझे भेटीला ग. चैताचे महिन्याला ग येईन तुझे भेटीला.
एकवीरा माऊली, स्वप्नात येऊन चांद बोलताय कोण ग तुझी सावली? वाऱ्या पाण्याला तुझे घरात सांग कोण ग तुझी सावली?
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी हिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा.
तर आता आम्ही सगळ्या वरतून जाऊन वगैरे आलोय. फुल आवाज बसलाय, फुल आवाज बसलाय. इथं मसाजचा प्रोग्राम झालाय. तापाची भाजी झालेली ऑलरेडी फुल, तंगड्या बिंगड्या फुल मसाजवाला बघा इथं. आता आपण खाली जाऊया, काहीतरी खायला वगैरे बघूया. आम्ही लोकांनी ही रूम घेतलेली आहे इकडे. आता दुसऱ्या दिवशी आता डायरेक्टली उद्या सकाळी येणार. आता खूप थकलो वगैरे, झोपणार, जेवण वगैरे डायरेक्टली.
मागताव तुझेच चरणाशी, ये ग हाकेला धाऊ माझे आहे, तूच सांभाल कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
आता जर माझ्याकडून ना माझ्याकडून नाही झालं ना, पोलीस भरतीवाला आहे आपल्याकडे. गन्ने का ज्यूस लो बच्ची करने का. तर आता आपला परतीचा प्रवास आहे. सकाळी फुल दर्शन बिर्शन करून झाले. आपला फोनचा फुल स्टोरेज फुल झालाय, एकदम फुल आहे स्टोरेज. त्यामुळे आता परतीच्या प्रवासची व्हिडिओ घेत नाहीये. हे दोन पंटर पुढे चाललेत, आम्ही तिघं निघालोय मुंबईच्या दिशेने. परत परत येऊ पुढच्या वर्षी पालखीला भेटायला. आधीमध्ये तर येतच राहतो करून की तेव्हा पण तेव्हा पण परत येऊ. तर आता इकडेच आपण ब्लॉग एंड करूया. काय माहीत नाही किती पाटे काय, बट ठीक आहे. तर इथपर्यंत आपला व्हिडिओ आणि प्रवास आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असून अजून असे पुढे ब्लॉग वगैरे येत राहतील. आणि तापा, अभी आगे का किधर का ब्लॉग आने वाला है?
कोकण का वैभववाडी ऑर्डर को ऑर्डर को.
किधर जाने वाला है अपन? ऑर्डर वैभववाडी ऑर्डरला जाणार आहे आम्ही. म्हणजे आता बँजोची आमची ऑर्डर आहे मालवणला, अं, तर तिकडे आम्ही जाणार आहे. तर तिकडचे आता ब्लॉग येतील दोन, ठीक आहे. तर त्या ब्लॉगला पण रिस्पॉन्स करा.